नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून आम्ही जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ टाकू किंवा काही अपडेट असेल किंवा CET कडून जे काही महत्त्वाचे 2025 साठी जे ॲडमिशनसाठी ज्या काही इन्फॉर्मेशन असेल, जी काही अपडेट असेल त्या ग्रुपवर आम्ही टाकत जाऊ. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करा. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, काल 4 तारीख म्हणजे 2025 या माझ्या 5 वर्षातल्या अनुभवानुसार सुद्धा फिजिक्स एवढाही टफ गेलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांना क्लासेसला 650 700 प्लस स्कोर यायचा त्या विद्यार्थ्यांना सुद्धा 500 प्लस, 520, 530, 540, 550 मार्क्स आलेले आहेत. अक्षरशः एवढे विद्यार्थी पॅनिक झालेले आहेत. विद्यार्थी तर झाले, त्याच्यापेक्षा पालक सुद्धा खूप पॅनिक झालेले आहेत. तर काय याच्या मागील कारण काय आहे, बरोबर आहे? तर मॅक्झिमम विद्यार्थी फार म्हणजे 2 वर्ष असेल, 3 वर्ष का असेल स्टडी करत असतात, पण जर पेपर आपल्या मनपसंतीनुसार जर पेपर चांगला गेला नसेल तर कुठंतरी विद्यार्थ्यांना खंत वाटतं आणि ते पॅनिक होतात. कारण की मी काल सेंटरवर सुद्धा होतो, नाशिकमध्ये 2-3 सेंटरवर गेलो, तिथे सुद्धा बरेच विद्यार्थी एकदम एवढे, जेव्हा नीटचा पेपर सुटला तर या 5 वर्षातल्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो, विद्यार्थी एवढेही अक्षरशः काही विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असतील, ह्या रडत होत्या, कारण की त्यांची 2-2, 3-3 वर्षाची जी काही मेहनत आहे ही मेहनत सर्व व्यर्थ गेलेली असते. आता ठीक आहे, ज्यांचा 650 700, 650 मार्क्स, 600 मार्क्स असतात, पण त्यांचा मार्क्स हा 100 मार्कांनी, 80 मार्कांनी हा कमी आलेला आहे, यावर्षी स्कोर कमी आलेला आहे. पण मग काय आहे, कारण त्यांना आता कसं आहे, त्यांना असं वाटायला पाहिजे ठीक आहे आपला स्कोर ठीक आहे, पण त्या विद्यार्थ्याचं हे ड्रीम जे काही स्वप्न असतं ते एम्स असतं. एम्स मेडिकल कॉलेज दिल्ली असेल, एम्स नागपूर असेल, त्यांना एम्स मेडिकल कॉलेजच पाहिजे. त्याच्यामुळे तेवढी धावपळ करत असतात, दिवस रात्र त्यांनी मेहनत करून अभ्यास केलेला असतो. कोणतं कुठं प्रोग्राम न करता, कुठं न हे करता, टाइमपास न करता, कारण सतत दिवस रात्र मेहनत विद्यार्थी जेव्हा करतो आणि जेव्हा पेपर अवघड येतो, त्याच्या मनपसंतीनुसार जेव्हा एक्झाम होत नाही तेव्हा कुठेतरी त्यांना दुःख वाटतं. आणि अक्षरशः माझ्या डोळ्यासमोर मी विद्यार्थ्यांना बघितलंय की रडत होते पेपर हा गेल्यामुळं. तर हे बघा, जे झालं ते झालं, त्याच्यापासून दुसरा पर्याय काही करू शकत नाही. तुम्ही रडून परत पेपर रिपीट होणार आहे का, तुमचे स्कोर वाढणार आहे का, रडून अशा काही गोष्टी घडणार आहेत का, तर नाही. सॅटिस्फाय व्हा, ओके ठीक आहे, एवढे तुम्ही वर्ष अभ्यास केलाय, मेहनत केली आहे, तरी सुद्धा 1 ते 2 दिवस आराम करा, काही टेन्शन घेऊ नका आणि आता पुढं काय करायचं यावर लक्ष ठेवा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना असं वाटत असेल की आम्हाला 600 मार्क्स नाहीये, 550 नाहीये, 650 प्लस मार्क्स नाहीये, मग आमचं MBBS ला ऍडमिशन होईल का, आमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल का? तर हो, 110% मी सांगतो तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना पालकांना असं वाटतं, सर काही सांगतात आमचं तसं होणार नाही, कसं काय एवढे कमी मार्क्स असतील तर आमचं ऍडमिशन कसं काय होईल, सर काही सांगता व्हिडिओमध्ये, पण तसं नाही. कारण यामागील कारण असं आहे की 100% हा पेपर जो आहे फिजिक्स असेल, बायो सुद्धा होता आणि काही प्रमाणात केमिस्ट्री सुद्धा. मी स्वतः रात्रपासून सर्व पेपर पूर्ण तो मी रीड केला, सर्व बघितला आहे. क्वेश्चन खूप हार्ड होते, डिफिकल्ट होते, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करणारे होते. तर त्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा मायनसमध्ये तो आहे तो पेपर हे गेलेला आहे आणि ते मायनसमध्ये स्कोअर गेलेला आहे. तर यामध्ये काय फरक होईल की बघा, तुमचा सर्वच विद्यार्थ्यांना इंडियामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, प्रत्येक विद्यार्थ्यांना अवघड पेपर गेलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या क्लासेसमध्ये 600 प्लस मार्क्स जात होते अशा विद्यार्थ्यांना एक 520 530 मार्क्स पडले, बरोबर आहे. मग अशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता आम्हाला MBBS seat मिळेल की नाही, तर हा मिळेल. जर अवघड पेपर गेलेला आहे तर तो सर्वांनाच अवघड पेपर गेलेला आहे, एक्झाम ही टफ होती, तर त्याच्यामुळे निश्चितच 100% मी गॅरंटी देतो की एक 80 ते 100 मार्कांनी कट ऑफ हा Down होईल. आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही युट्यूबवर बघितलं असेल, कुठल्या ग्रुपवर बघितलं असेल की 40-50 मार्कांनी कट ऑफ कमी होईल, पण तसं नाहीये. जास्तीत जास्त मार्क्सनी हा कट ऑफ कमी होईल आणि तुम्हाला एक यावर्षी असं जरी म्हणलं एक 520 530 पर्यंत सुद्धा MBBS ची सीट ही सेमी गव्हर्नमेंटला मिळायला पाहिजे. ओके, कारण की तेवढा कट ऑफच कमी झाले होणार आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आलेलाच नाही. आता मी जेवढे आमच्याकडे जॉईन मेंबर असतील, ज्यांचा आमच्याकडे ज्यांनी काउन्सिलिंग जॉईन केली आधी म्हणजे एक्झामच्या आधी, त्यांचा 600 प्लस 650 प्लस हा त्यांच्या जेव्हा त्यांची परीक्षा होल सिलेबसवर जेव्हा त्यांच्या क्लासेसला होती तेव्हा येत होता, पण त्यांना 520 530 प्लस गेलेला आहे. असं कमीत कमी 70 ते 80 विद्यार्थ्यांना असा स्कोर आलेला आहे. तर या विद्यार्थ्यांचा रेशो बघून जास्तीत जास्त जो व्यक्ती हा 650 700 प्लस गेलेला आहे त्यांचा हा एक 70 ते 80 मार्कांनी इथं Down झालेला आहे. जो आहे मार्क्स ते कमी मार्क्स आलेला आहे, त्याच्यामुळे निश्चितच 80 ते 100 मार्कांनी हा कट ऑफ कमी होईल आणि सर्वांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे पूर्ण होईल ज्यांचा चांगला स्कोर आहे. मिनिमम एक 520 प्लस जरी स्कोर असेल, 500 प्लस जरी असेल तरी सुद्धा MBBS ची त्यांना सेमी गव्हर्नमेंटची सीट मिळेल. आणि जर गव्हर्नमेंट चालेल म्हणलं तरी 550 प्लस जरी असेल, 540 550 प्लस असेल, 560 पैकी जर असेल ओपन कॅटेगरीला तरी सुद्धा त्याला सीट ही मिळेल. आणि मग हे MBBS असेल. आता BMS वाले ज्या विद्यार्थ्यांचं ज्या विद्यार्थ्यांना जास्त स्टडी झालेलं नसेल अशा विद्यार्थ्यांना पहिलेच भीती, आधीच भीती राहते की हा आपल्याला MBBS तर आपल्याला कुठं मिळणार नाही, पण हा BAMS मिळायला पाहिजे. मग मागच्या वर्षीचा कट ऑफ बघितला गेला आहे की 400, 380, 350, 360. मग आता आपल्याला तर 300च मार्क्स आहे, 310 मार्क्स आहे, मग सीट मिळेल की नाही? तर हो, जसं MBBSचं जसं 60 ते 7, जसं 80 ते 100 मार्कांनी कट ऑफ मी तुम्हाला सांगितलं आहे, तसं एक 50 ते 60 मार्कांनी BAMSचा सुद्धा Down होईल आणि 300 प्लस जरी तुम्हाला स्कोअर असेल तर सेमी गव्हर्नमेंट तुम्हाला हे मेडिकल कॉलेज मिळेल, 110% मिळेल, बरोबर आहे. आणि जर गव्हर्नमेंट कॉलेज एक 370 380 प्लस असेल, 400च्या आसपास मार्क्स असतील तर BAMS सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल. ओके, BHMS सुद्धा 200 प्लस जरी मार्क्स असतील तुम्हाला तर BHMS मिळेल, बरोबर आहे. दरवर्षी सुद्धा 200 प्लस असतील तर लास्ट राऊंड पर्यंत BHMS हे राऊंड थ्रू मिळतच असतं. पण तुम्हाला जर समजा स्कोर कमी असेल, 200 असेल किंवा 180 190 असेल तरी शेवटपर्यंत तुम्हाला BHMS सुद्धा मिळेल. तर सर्वांनी पॅनिक न होता, घाबरून न जाता सर्वांनी, कारण काय जे झालं त्याला परत तुम्ही काही करू शकत नाही, पुढे काय करायचं आणि ऍडमिशन कशा पद्धतीने मिळेल यावर सर्व तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, त्यावर फोकस करा आणि चांगल्यातल्या चांगल्यापैकी पुढे तुम्हाला नियोजन कसं ऍडमिशनचं करायचं यावर सर्वांनी लक्ष द्या, बरोबर आहे. आता कसं आहे, मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे मला रात्रपासून फोन आले, आज सकाळी सुद्धा पालकांचे फोन आले की सर माझी मुलगी एवढा एवढा स्कोर पडत होता, आता माझी मुलगी आम्हाला स्कोर सुद्धा सांगत नाही किती पडले काय पडले. तर त्यांना वडिलांना असेल पालकांना असेल सर्व सांगा, डायरेक्ट रिपीटचं नियोजन करू नका. जर तुम्हाला चांगला स्कोर आला असेल तर रिपीट करण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला सर्व योग्य मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्या ऑफिसला एक वेळेस व्हिजिट करा. व्हिजिटची कोणतीही फीस आम्ही आकारत नाही. तुम्हाला सर्व तुमच्या मार्क्सनुसार तुमचं ऍडमिशनचं आम्ही नियोजन करू आणि चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला तुमचं तुमच्या मार्क्सनुसार ऍडमिशन करून देण्याचा प्रयत्न 100% करू. कारण की आम्ही जे ऍडमिशन करतो ते स्कॉलरशिपच्या बेसवरच करतो. स्टार्टपासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सर्व आम्ही करतो आणि तुम्हाला कमीत कमी खर्च कसा लागेल, तुमचं विदाऊट डोनेशन ऍडमिशन कसं होईल आणि तुमचं स्कॉलरशिपमध्येच ऍडमिशन कसं होईल, हा आमचा फर्स्ट प्रेफरन्स आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो. काही विद्यार्थी असे असतात की सर आम्ही ग्रामीण भागातले आहोत, आम्ही खेड्या भागातले आहोत, आम्ही जी काही तुमची फीस आहे थोडीफार ती सुद्धा आम्ही देऊ शकत नाही, तर काही टेन्शन घेऊ नका. ती फीस असेल जर तुम्ही खरंच गरीब घराण्यातले असाल आणि जर तुम्हाला चांगला स्कोर असेल, जर खरंच मुलाचं तुमच्या डॉक्टर होण्याचं स्वप्न असेल तर आम्ही त्यामध्ये फीमध्ये सुद्धा काहीतरी निगोशिएशन करू नक्कीच तुमच्यासाठी. जर ह्या गोष्टी सर्व जर आता मी स्टार्टपासून एंडपर्यंत सांगितल्या असेल त्या सर्व लक्षात घ्या आणि टेन्शन घेऊ नका, कारण काही होणार नाही. आणि खरंच एक वेळेस ऑफिसला नक्की व्हिजिट करा, डायरेक्ट तुम्ही रिपीटचं नियोजन नका करू. जर चांगला स्कोर पडला असेल तुम्हाला, जर कमी जरी स्कोर पडलाय पण कॉम्पिटिशन कमी होणार, कॉम्पिटिशन हे कमी आहे आणि याच्यामध्ये कट ऑफ सुद्धा कमी जाणार आहे, तर त्याच्यामुळे सीट मिळेल. आता विद्यार्थी काय करतात, परस्पर निर्णय घेतात, पण तसं घेऊ नका, एका काउन्सिलरचा सल्ला घ्या. असं मी म्हणत नाही माझ्याकडेच या, कुठल्याही ज्याला जास्त एक्सपिरियन्स असेल, ज्याला याबद्दल सर्व माहिती आहे अशा काउन्सिलरकडे जा, त्यांच्याकडून सर्व इन्फॉर्मेशन घ्या गाईडलाईन घ्या आणि जे काय आहे ते नियोजन करा. जर आमच्या ऑफिसला व्हिजिट द्यायचे असेल तर मी एक 10 ते 6 पर्यंत ऑफिसला असतो. सर्वांना एक वेळेस व्हिजिट करा, जेणेकरून मी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करू शकतो. किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सर जो आमचा स्टाफ आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. माझ्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करायचं असेल तरी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आम्ही तुम्हाला वेळ देत असतो. आणि सर्वांना एक वेळेस परत परत मी तेच सांगतो की कोणी टेन्शन घेऊ नका, कोणी पॅनिक होऊ नका आणि आता पुढे कसं करायचे, काय प्रोसिजर करायची यावर लक्ष ठेवा. आणि हा जर व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आपण भेटूया पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.